हा बा, तुम्ही जास्त लावू नका, सटकन पटकन ते पैसे माझ्यावर द्या बरं लवकर. हा बा, जास्त लावू नका तुम्ही, आजकाल लय लावू राहिले तुम्ही. तुम्हाला 6,000 रुपये घ्यायच्या वेळेस लाज नाही वाटली का? लाज नाही वाटली तुम्हाला? तुमच्या आईनं म्हटलं की 6,000 रुपयात कपडे होते तर चालले लगे 6,000 रुपये घेऊन माझ्याजवळ कुनू कुनू. हां हां, मला नाही पाहिजे 6,000 रुपयात, 6,000 रुपयात होतच नाही. मला पाहिजे तर 10,000ची पैठणी पाहिजे, नाही तर मग मला पाहिजेच नाही, साडी पाहिजेच नाही तुमच्या ऐकून. जे माया जुन्या पुराण्या साड्या आहे मी त्याच्यातलीच एखादी साडी घालीन आणि बस झालं. मला पाहिजेच नाही तुमच्या आईपासून मग पैसे. तुमच्या आईला म्हणा जर 6,000 रुपयात होत असेल तर तुम्हीच चला ना म्हणा माझ्यासोबत. हां, आत्याला म्हणा तुम्हीच चला म्हणा आणि घेऊन द्या मला कपडे, कितीचे होतात आणि कितीचे नाही मग माहीत पडते आत्याला. द्या ते सटकन पटकन पैसे माझ्यावर द्या बरं, लवकर द्या. तुमच्या आईला वापस करतो ते पैसे मी. म्हणतो बाप्पा हे पैसे तुम्हीच घ्या आणि तुम्हीच तुमच्यासाठी शॉपिंग करा, काही आम्हाला काही लग्नात शॉपिंग नाही करायची, काही नाही करायची, हे तुम्हीच घ्या. आत्याला म्हणा की हे 6,000 रुपये बी कायला देता म्हणा, तेही राहू द्या, तेही कामात येतील म्हणा, लग्न घर आहे तर लय खर्च वाढला असेल तर आत्याला म्हणा हे तुम्हालाच खर्चाला घेऊन घ्या म्हणा पैसे.
काय सविता, काय बोलू राहिली तू? तुला समजू राहिलं? तोंडाच्या आवडीनं बोलू राहिली लगे. हा, काय झालं? आईनं 6,000 दिले तर लय दिले आईनं पैसे, लय दिले होते 6,000 रुपये. हा, थोडंसं कमी भावाची साडी घेतली तर होते का? 10,000ची पैठणीच घालायला लागते का तुला? नवरी नाहीस का तू? हा, तुला 10,000ची पैठणीच पाहिजे म्हणून नाही होते कपडे, एवढ्यात होते घेणं. तूच घे साड्या, मी नाही घेत कपडे, मी नाही घेत माझ्यासाठी. मी आहे माझ्याकडे नवीनच कपडे आहेत ठेवलेले, मी त्याच्यातलेच कोणते तरी कपडे घालून घेईन. तूच घे हे 6,000 रुपये, तू येऊन जाते एवढ्यात शॉपिंग.
ऐ माय बाई वा, लहान मज्जा आला ते माणूस, लहान मज्जा आला होते म्हणते एवढ्या रुपयात, 6,000 रुपयात होते का कुठं? हां, लग्नाची शॉपिंग होते का 6,000 रुपयात? आता घरचं लग्न आहे तर थोडा महागीचाच कपडा घेणार आहे ना. मी तुम्हाला सांगेल आहे, सपशेल सांगेल आहे की मला 10,000ची पैठणी पाहिजे रिसेप्शनसाठी, 5,000ची साडी पाहिजे लग्नासाठी आणि 2-2 हजाराच्या साड्या अजून दोन पाहिजे, एक हळदीसाठी आणि एक मेहंदीसाठी. मी तुम्हाला पहिलेच म्हटलं होतं, तुम्ही ना पहिले सोयमध्ये राहिले पाहिजे होतं. तुम्हाला माहीत होतं तुमच्या पैसे देत नाही म्हणून तुम्ही ना तुमच्या सोयमध्ये राहिले पाहिजे होतं. तुम्ही ना काही तुमच्या सोयीमध्ये राहिले नाही, तुम्ही ना मला काही पैसे दिले नाही आणि आत्याला मागितलं तर आत्याने एवढे पैसे दिले. हां हां, आता नाही, आता मी चुप नाही बसत, हे पैसे मी आत्याला वापस करून देतो. आत्याला म्हणतो बाप्पा हे बी नका देऊ, हेच काल देता, एवढंच काल उपकार करता, हे पैसे तुम्हीच घेऊन घ्या.
आठवू दे ना गोष्ट, कायले वाढू राहिली, काऊन वाढू राहिली गोष्ट? होते ना, 6,000 रुपये लय मोठी रक्कम आहे, होऊन जाते, तू आरामात होऊन जाते, तू शॉपिंग आरामात होऊन जाते, घेऊन घे, जाऊ दे, काही वाढू नको, काही लांबण नको लावू भांडणाले, भांडण केलं तर लय भांडण होते, राहू दे, काही लांबण नको लावू, आठवू दे इथंच.
राहू द्या ना, जास्त काय हुशार काय मारू राहिले, माहीत आहे मला किती हुशार आहे तुम्ही तर. हां, ते त्याचं काय होईल नाही मला, मी ना 10,000ची पैठणी घालून मला डान्स करायचा आहे, त्याचं काय होईल? ते गाणं नाही का, लो चली मैं अपनी देवर की बारात लेके लो चली मैं, त्याच्यावर मला डान्स करायचा आहे त्या गाण्यावर 10,000ची पैठणी घालून, त्याचं काय होईल मग? हां, काय होईल त्याचं?
अरे बाप्पा रे, तुला डान्सही करायचा आहे नाही?
हां, डान्स करायचा आहे मला. तुम्हाला काही दिक्कत आहे का? काही दिक्कत आहे तुम्हाला?
नाही नाही, मला काही दिक्कत नाही आहे.
वा बरं, वाली वा, ते सटकन पटकन पैसे माझ्यावर द्या आणि लवकर वाली वा तुम्ही, मी तुमच्या आईजवळ देऊन येते पैसे, मला नाही पाहिजे पैसे आता तुमच्या आईचे.
राहू दे ना, आईले रागीन ना, अजून काही बोलीन मग, राहू दे.
हां, आता रोजच बोलतात, काही नवीन आहे आता बोलणार आहे म्हणून रोजच बोलतात त्या तर.
घे बाई पैसे घे, तुला जे करायचं आहे ते कर, माझ्या डोकं नको खाऊ फक्त.
द्या पैसे, नेऊन देतो तुमच्या आईजवळ मी पैसे. का हो, तुमच्या आईला समजलं नाही का एवढं बी की 6,000 रुपयात तिघा तिघायचे कपडे कसे होणार बा घेणं? हां, 2-2 हजारामध्ये एका एकाचे कपडे होणार का घेणं आपलं? तिघाव ना आपण तिघं, तिघायचे कपडे घेणं होणार का 6,000 रुपयामध्ये? हां, घरचं लग्न आहे, थोडे चांगले कपडे नाही पाहिजे का महागीचे?
हो सुप्रिया, तू बरोबर बोलली, पण आता काय करू शकतो, काय करू शकतो? आईने एवढं दिलं तर जाऊ दे, मी कोणाला उधार मागतो एखाद्या माझ्या मित्राले आणि घेऊन घेऊ मग आपण कपडे.
नाही नाही, कोणाला उधार मागायची गरज नाही आहे. तुमच्या आईजवळ का कमी आहे का? कमी आहे का? एवढं मोठं घर आहे, दार आहे, वावर आहे, शिवर आहे, कमी पैसे आहे का तुमच्या आईजवळ? कमी आहे का? तुम्ही बी पुरा पगार आणून आपल्या आईच्या हाती देता. असं नाही की घे बाई, तू ठेवून घे सुप्रिया, 5,000 रुपये ठेवून घ्या महिन्यात, का 2,000 रुपये ठेवून घे. हां, तुम्हाला एवढं हित तर काही आहे नाही, पुरे पैसे आपल्या आईच्या हातात नेऊन देता. तर तुमच्या आईचं काम आहे की बरोबर पैसे देणं. हां, निदान तुमच्या आईनं 25,000 तरी द्यायला पाहिजे होते आपल्याला शॉपिंग करायला. काऊन आता नाही समजत की आपला पोरगा हर महिन्याला पुराचा पुरा पगार आणून आपल्या हातामध्ये देते, तर याच्याजवळ एक रुपयाही ठेवत नाही बिचारा. तर तुमच्या आईचं काम होतं की तुम्हाला 25-30 हजार रुपये देणं. घरचं लग्न होतं, काही बाहेरचं लग्न नाही आहे, कोणा रिश्तेदाराचं याचं त्याचं लग्न नाही, आपल्या घरचं लग्न आहे, तर आपल्याला कपडे चांगलेच पाहिजे म्हटलं. हां, महागीचे कपडे पाहिजे, चांगले कपडे पाहिजे. तर तुमच्या आईचं काम होतं 25-30 हजार आपल्याला देणं शॉपिंग करायला.
हो, आईचं काम तो होतं, आईनं द्यायला पाहिजे होते. मी म्हटलं बी आईले की आई एवढ्या पैशात होणार नाही, पण काय करावं, आईनं ऐकलंच नाही मायावाला, काय करू मग मी?
हां, तुम्हाला तर बोलताच नशीन आलं, तुम्ही तर तोंडामध्ये मुंगच भरून बसलेले आहे.
जाऊ दे, राहू दे, मी मागून घेतो माझ्या मित्राला एखाद्याला उधार.
हां, मित्राला उधार मागसान आणि त्याची उधारी कुठून देसान मग? कुठून देसान? पुरा पगार तर तुम्ही तुमच्या आईच्या हाती आणून देता. हां, मग अजून तुमची आई तुम्हाला बोलीन की काऊन नाही दिला पुरा पगार, असं तसं. हां, अजून बोलीन.
नाही, राहू दे, मी काही बहाणा करीन, याचे पैसे कटले, त्याचे पैसे कटले असे म्हणेन आणि देऊन देईन मग ज्याचे घेतले त्याला. जाऊ दे, काही भांडण नको करू घरात, जाऊ दे.
नाही नाही बाप्पा, आजवर मी तुमच्या आईला काहीच नाही बोलली, काहीच नाही बोलली मी. चुपचाप जे असलं, जितके पैसे दिले तितके घेतले, पण आता नाही, आता नाही ऐकीन मी. विनोदच्या लग्नाच्या वेळेस बी तसंच केलं होतं आत्यानं, तसंच केलं होतं. काही कपडे गिपडे घेऊन नव्हते दिले चांगले. मी ना माझ्या लग्नाची साडी होती तेच घातली होती विनोदच्या लग्नामध्ये. आता दीपकच्या लग्नामध्ये बी मला लग्नाचीच साडी घालू का मी? हां, नाही नाही नाही, मला 10,000ची पैठणी पाहिजे म्हणजे पाहिजे. आता बोलीन मी आत्याला, आता बोलीन. आजवरी मी काहीच नाही बोलली आत्याला, काहीच नाही बोलली, पण आता म्हणेन मी. द्या ते पैसे माझ्यावर द्या, तुमच्या आईला वापस करून येतो मी ते पैसे. मी म्हणतो बाप्पा हे घ्या 6,000 रुपये बी तुम्ही घेऊन घ्या आता, मला काही नाही पाहिजे. मग आम्ही काही घेतच नाही कपडा लत्ता, आम्ही काहीच नाही घेत, आम्ही जुने कपडेच घालतो आमचे लग्नामध्ये, आम्ही जुने कपडे घालू अशी म्हणतो मी आता आत्याला. द्या बरं ते पैसे द्या माझ्यावर.
राहू दे ना सुप्रिया, तमाशा नको करू ना घरात, नको करू. आता लग्नाचा माहोल आहे, पाहुणे रावणे येणार आहे आता घरामध्ये, जाऊ दे, घरातला माहोल काही खराब नको करू. तुला म्हटलं ना मी आणून देतो तुला पैसे.
नाही नाही, हे भांडणाची गोष्ट नाही आहे, हे हक्काची गोष्ट आहे. तुम्ही हर महिन्याला पुराचा पुरा पगार आपल्या आईच्या हाती देता, तर तुमच्या आईचं काम आहे की तुम्हाला बरोबर पैसे देणं, की याच्याजवळ काहीच पैसे नसतील बा, आपला पोरगा तर पुरा पगार आपल्याला आणून देते, तर याच्याजवळ काहीचे पैसे असतील तर आत्यानं निदान 30,000 तरी आपल्याला शॉपिंगला द्यायला पाहिजे होते. नाही नाही, द्या ते पैसे. आता माझा दिमागच सटकला, आता नाही ऐकत मी कोणाची.
ऐक ना सुप्रिया, जाऊ दे ना, आता घरात पाहुणे रावणे येतील, चांगलं वाटते का तमाशा घरात?
नाही नाही, अगोदर तुम्ही पैसे द्या माझं, पैसे द्या. मी बरोबर बोलतो आत्याले, मी काही तमाशा गिमाशा नाही करत. फक्त आत्यानं पैसे दिलेले आत्याला वापस करून देतो. द्या माझ्यावर, द्या पैसे द्या माझ्यावर.
काय सुप्रिया, तू बी लय जिद्दी पेटली, तू तर समजदार आहे ना, समजदारीपणा घे ना.
नाही नाही, लय घेतली समजदारी, लय घेतली. आता नाही, आता नाही, आता माझ्या डोक्याच्या वरून पाणी चाललं, आता नाही ऐकत नाही. पण चुकला, मी काय म्हणून राहिली?
बोला ना बाई, काय म्हणून राहिले? त्या सुनाईला सांगितलं का तुला की हैकुंड भिजू घाला म्हणून रात्री पाण्यामध्ये आणि सकाळी मग खलबत्त्यातनी मस्त काढून घ्या म्हणा, हयत तयार करून घ्या कांडकुंड करून. नाही सांगितलं नाही, तुम्ही ना बरी आठवण दिली, आता सांगा लागेल त्याला. काय लिव माय एवढा कुटाणा करता? हां, तसेच लग्न घरी का एक काम असते का? 100 कामं असतात. आजकाल रेडीमेडच भेटते ना माय, सरळ रेडीमेड भेटते. हयत बी हडकुंडची हयत नाही का, तेही रेडीमेड भेटते, ते सांगून घ्या ना बापा, कुठं कुटाणा करायला लावता एवढा? नाही हो बाई, घरची हयत अलग असते, अलग असते घरी काढलेली हयत. नाही ना हो माय, तुम्हाला काय माहिती आहे, ते हडकुंडचीच हयत असते, चांगली हयत असते मस्त. ऐ माय बाई, ह्या दोघीच्या दोघी एवढ्या रागा रागानं तावा तावानं हातात पैसे घेऊन इकडे काय आल्या माय? काय झालं येईल? काय झालं सुप्रिया? काऊन पैसे घेऊन काऊन आल्या अशा रागा रागानं मला इकडे काय पाहू राहिल्या आणि काऊन घेऊन आल्या पैसे हातात नाही? काऊन तुम्हाला कपडे लत्ते नाही घ्यायचे का? हां, पैसे घेऊन काय आला इकडे? आता तुम्हाला पैसे वापस करायला आलो आम्ही. हे तुमचे हे 6-6 हजार रुपये आम्हाला दोघी जे तुम्ही ना दिले ना कपड्याची शॉपिंग करायला, हे कपडे हे पैसे तुम्हीच घ्या, तुमच्याच कामात येतील. हां, हे आम्हाला नाही पाहिजे, नाही पाहिजे आम्हाला पैसे. का ना, काऊन नाही पाहिजे? तुम्हाला शॉपिंग नाही करायची का? शॉपिंग करायची तर आहे आता, पण हे 6 हजारात होणार का? होणार का 6 हजारात? वाटते का तुम्हाला? त्याच्यापेक्षा मी काही घेतच नाही ना, शॉपिंगच नाही करत आम्ही. जुनेच कपडे घालू लग्नामध्ये, जुनेच घालू आम्ही कपडे, आम्हाला नाही पाहिजे पैसे. हे घ्या तुमचे पैसे तुम्ही वापस. ऐ माय बाई, हां, लहान रग्गेल आहे हो तुम्ही लोक दोघी. हां, लहान रग्गेलपणा करू राहिल्या माझ्यासोबत. तुमची काही गलती नाही आहे, पुरी गलती मा पोरायची आहे. मा पोराईनं तुम्हाला डोक्यावर चढून ठेवलं म्हणून तुमची एवढी हिंमत झाली मला बोलायची आणि मला पैसे वापस करायची. तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला डोक्यावर चढून ठेवलेलं आहे, पुरी सूट देऊन ठेवलेली आहे. सुप्रिया, तू तर समजदार आहे ना? हां, तू तर समजदार आहे, तूही लगे हिच्या बोलण्यात नाही आली. लाईनी तर माहीतच आहे मला कशी आहे, तर तू हिच्या बोलण्यात नाही आले लगे. नाही नाही, आता मी कोणाच्या बोलण्या गिलण्यात नाही आली. काऊन तुम्हाला समजलं नाही का की तिघं तिघं आहेत बा हे, आणि 6,000 रुपयात यायचं काय घेणं होणार, काय घेणं होणार? हां, 2-2 हजार रुपये एका एकाचे कपडे होणार का घेणं? हां, एका एकाचे कपडे होणार का घेणं 2-2 हजार रुपयामध्ये? एवढं समजलं नाही का आता तुम्हाला? हां, 6,000 कोणत्या बेसिसवर दिले तुम्ही आम्हाला? कोणत्या बेसिसवर दिले 6,000 रुपये? निदान 25-30 हजार तर द्यायला पाहिजे होते आम्हाला.
काय झालं सुनबाई, काहून एवढ्या रागात आहे तुम्ही? हा, काय झालं? काही नाही झालं बाबा, काही नाही झालं.
काही नाही झालं तर दोघीच्या दोघी सुनबाई काऊन एवढ्या रागात आहे? काय झालं?
बाबा तुम्हीच सांगा आता, खरं सांगा, आमच्या तिघा जणाची 6,000 रुपयामध्ये लग्नाची शॉपिंग होईन का? होईन का? मी, चुटकी, चुटकीचे बाबा, आमची शॉपिंग होईन का 6,000त? मला 6,000 रुपये दिले आणि सविताला 6,000 रुपये दिले आत्यानं लग्नाची शॉपिंग करा म्हणे, पण एवढ्यात होईन का? खरं सांगा तुम्ही.
नाही नाही, होणार नाही. आता कपडे तुला महाग झाले, लहान लेकराचे कपडे तुलाच महाग आहे बाप्पा. नाही होईन, नाही होईन. काऊन पंचफुला, तुला 6-6 हजारच दिले का लगेच सुनबाईले शॉपिंग करायला? तुला म्हटलं होतं ना एक एकीले 30-30 हजार देशील म्हणून, करू दे शॉपिंग. हा, आपल्या घरचं आता सगळ्यात लहान पोराचं लग्न आहे, सगळ्यात आखरी लग्न आहे, देऊन दे ना. काय होते त्याला काय नाराज करतो थोड्याशानं?
चुप बसाव तुम्ही. हां, पैसे का झाडावर उगतात का? हां, पैसे कमवायला किती नेट लागते. काही नाही होते एवढ्यातच. पा बाबा, आई पा कशा बोलू राहिल्या.
देऊन दे ना पंचफुला. हा, काय एवढा चिंगूसपणा करू राहिली, देऊन दे ना. हा, बार बार थोडी ना तुला एवढे महागीचे कपडे घेऊन मागणार आहे सुनबाई. जर देऊन दे ना पैसे, काय होते, देऊन दे.
हो पंचफुला, बंड्या बरोबर म्हणत आहे, देऊन दे 30-30 हजार देऊन दे एक एकीले. तू या सुना चांगल्या दिसतील तर लोक तुला चांगलंच म्हणतील. आपली हैसियत आपल्या सुनावून माहीत पडत असते, माहिती आहे तुला? बाई ना, मला माहीतच नाही तू एक एकीले 6-6 हजार रुपये दिले म्हणून शॉपिंगले. एवढे कमी पैसे देत असते कोणी? होत असते का शॉपिंग? हां, घरचं लग्न आहे, सगळ्या देराचं लग्न आहे, त्याच्या त्याला कपडे लत्ते मेकअपले सामान गिमान चपला चुपला घ्या नाही लागत? हां, त्याला पैसे पाहिजे. आणि सुप्रियाला तर लहान पोरकी बी आहे, लहान लेकराचे कपडे किती महाग आहे. नाही नाही, देऊन दे, देऊन दे, एक एकीले 30-30 हजार देऊन दे, जाऊ दे. हा पा बाई, आता तुम्ही बी अशाच म्हणून राहिल्या. देऊन दे ना, देऊन दे. पंचफुला, मी काय म्हणतो, एक एकीला 15-15 हजार देऊन दे, जाऊ दे.
चुप बसा. 15-15 हजार रुपये देऊन दे. 15-15 हजार रुपयात होते का? नाही हो पंचफुला, 30-30 हजार रुपये देऊन दे एक एक सुनीले, होऊन जाते त्याचं. बाई, एवढं डोक्यात नका घेऊ मासू नाहीले, एवढं डोक्यात नका घ्यायला लावू. ह्या अशाच म्हणतील मग मला हमेशा. काही दिवाळी आली, दसरा आला की द्या 30,000, दिवाळी आली, दसरा आला की द्या 30,000, घ्यायचे आहे कपडे. मग अशीच आदत लागून जाईन यायले. माय पोरं पाहा ना, माय पोरं कशी चुपचाप आहे, आपल्या बायकोच्या ऐकून बोलू राहिले. पहा ना, आपल्या त्याच्या बायका एवढं बोलू राहिल्या तरी एक शब्द नाही बोलू राहिले की मा आईचं बरोबर आहे का काही का काही. हां, एक पोरगं नाही बोलू राहिलं मायकून.
पंचफुला, तुझ्या बरोबर असतं ना सरेत ऐकून बोलले असते, पण तुझ्या बरोबर नाही आहे ना. तू ना 6-6 हजार दिले, 6-6 हजारात काय होते? काही नाही होत.
बरं बाप्पा, आता तुम्ही सरे म्हणूच राहिले, मला बोलूच राहिले, तर आता देतो त्याले पैसे शिल्लक. सविता, तुला देतो 20,000 आणि सुप्रिया, तुला देतो 25,000 आणि 5,000 रुपये जास्तीचे चुटकीसाठी देत आहे, तिचे कपडे गिपडे घ्यायसाठी. बरं ठीक आहे, आता माय तर होणार तर नाही 20,000त नाही, पण आता कशी ॲडजस्ट करून घेतो आता. ऐ माय बाई, 20,000त होणार नाही म्हणते, 20,000 का कमी आहे का?
राहू द्या माय आत्या, आता आपल्या जमान्याच्या गोष्टी नका सांगू की आम्ही एवढ्याशा पैशामध्ये पुरं मार्केट खरीदून येत होतो का तेवढं खरीदून येत होतं. आता तुमच्या जमान्याच्या गोष्टी नका सांगू माय आम्हाला.